नमस्कार रसिक श्रोते हो, आजच्या अभिवाचनातील स्त्री व्यक्तिरेखा जोगती मंजम्मा. मूळ लेखक प्राध्यापक डॉक्टर प्रकाश खांडगे, वाचक स्वर सारंग चिंचणीकर. कर्नाटकातील लोककला आणि जोगती जोगतीण परंपरेतील एक दंतकथा ठरलेल्या मंजम्मा आजही वेगवेगळ्या उत्सव महोत्सवांमधून प्रमुख पाहुण्या म्हणून वावरतात. कर्नाटकातील फोकलोर अकादमीच्या त्या अध्यक्ष आहेत. श्री हनुमंत शेट्टी आणि बी जयलक्ष्मी हे मंजम्मा यांचे आईवडील. मंजम्मा यांचा जन्म वीस मे एकोणीसशे सत्तावन्नचा. त्यांच्या आईवडिलांनी त्यांचे नाव बेलम कोंडी मंजुनाथ शेट्टी असे ठेवले होते. पाचव्या इयत्तेत असताना मंजुनाथ याला आपल्यातल्या स्त्रीत्वाची जाणीव होऊ लागली. तो काळ त्यांच्या दृष्टीने मानसिक आणि शारीरिक संघर्षाचा होता. सातवीत असताना मंजुनाथला तिरुमला कांत या नाटकात परमेश्वराची भूमिका करण्याची संधी मिळाली. त्यानंतर तो वेगवेगळ्या नाटकांमध्ये छोट्या मोठ्या भूमिका करू लागला. रंगकर्मी उदयकुमार यांनी कुरुक्षेत्र नाटकात त्याला दुर्योधनाची भूमिका दिली. त्या काळात स्त्रिया नाटकात काम करत नसत. त्याचा फायदा मंजुनाथला झाला. बसप्पा मिस्त्री या रंगकर्मीने त्याला नाटकात स्त्री पात्र करण्याचा सल्ला दिला. त्यामुळे त्याचा लौकिक वाढला. मंजुनाथने दहावीपर्यंत शिक्षण घेतले. तोपर्यंत त्याचे नाटक किंवा अन्य ठिकाणी स्त्रीत्वाचे प्रदर्शन सुरूच होते. कुटुंबियांनी, नातेवाईकांनी लहानपणाचे चाळे म्हणून त्याकडे थोडे दुर्लक्ष केले. साधारणतः वयाच्या बाराव्या वर्षापासून मंजुनाथ एक स्त्री म्हणून वावरू लागला. साडी नेसू लागला, पावडर कुंकू करू लागला, आईला स्वयंपाकाला मदत करू लागला, घरासमोर रांगोळी देखील काढू लागला. मंजुनाथ जसजसा मोठा होत गेला तसे त्याचे वागणे आई वडील, भाऊ, नातेवाईक यांना खटकू लागले. मंजुनाथमुळे आपली बदनामी होते असे वाटू लागल्याने त्याच्या वडिलांनी त्याला कलकंबा गाली गावी पाठवले. मंजुनाथच्या बायकी वागणुकीमुळे त्याचा भाऊ त्याला मारझोड करीत असे. घरोघरी देवळात जाऊन अंगात देवी आले असे सांगून मंजुनाथ नाचगाणे करू लागला. लोकांना आशीर्वाद देऊ लागला. कपाळावर हळदी कुंकवाचा मळवट आणि गळ्यात कवड्यांच्या माळा घालून जोगती म्हणून मिरवू लागला. मंजुनाथच्या अंगात देवी येते अशी वार्ता गावोगावी पसरली आणि लोकांचा लोंढा त्याच्या भावाच्या घरी सुरू झाला. मंजुनाथचे आई वडील, त्याचा मोठा भाऊ या सगळ्यांनाच मंजुनाथचे स्त्रैण वागणे मान्य नव्हते. आपल्या घरात कोणी यल्लम्माचा जोगती व्हावे हे त्यांना पटत नव्हते. मात्र कुठेही ठेवले तरी मंजुनाथच्या वागण्यात बदल होत नव्हता. अखेर त्याच्या आई वडिलांनी मंजुनाथला जोगती करण्याचा निर्णय घेतला आणि मंजुनाथचा मंजम्मा जोगती झाला.
जोगती झाल्यावर मंजम्मा साडीचोळी नेसून, कपाळावर भंडारा आणि कुंकवाचा मळवट भरून, गळ्यात कवड्यांच्या माळा घालून राजरोस नाचू लागला. मंजम्मांचे हे वागणे घरच्यांना पटत नव्हते. त्यांचे आई वडील अतिशय नाराज झाले आणि त्यांनी मंजम्मांशी असलेले आपले नाते कायमचे तोडले. जोगती झाल्यावर मंजम्मांनी लोककलावंत म्हणून आपले कलात्मक प्रावीण्य सिद्ध करण्याचा निर्णय केला. हळूहळू त्यांच्या नाच गाण्यातून एक लोककलावंत अशी प्रसिद्धी त्यांना मिळू लागली. एक जोगती कलावंत म्हणून समाजामध्ये मान्यता मिळत असताना त्यांच्या घरच्यांनी मात्र मंजम्मांचा स्वीकार केलेला नव्हता. लोकांच्या विनंती खातर मंजम्मा यांनी व्यावसायिक नाटकातही काम सुरू केले. त्यामुळे त्यांचा लौकिक वाढतच गेला. हळूहळू त्यांना अनेक ठिकाणांहून आमंत्रणे येऊ लागली. मंजम्मा यांची लोकप्रियता वाढत असतानाच हरपनहल्ली येथील पोलीस अधिकाऱ्यांसमोर कार्यक्रम करण्याचे निमंत्रण त्यांना मिळाले. रंगमंचावरचा हा त्यांचा पहिलाच खेळ होता. खेळ करण्यापूर्वी मंजम्मा श्रद्धेने काही विधी करत. एक म्हणजे रंगभूषा करताना आरशासमोर उभ्या राहून राहू या देवतेची त्या पूजा करत. राहूने आपले प्रतिबिंब आरशात पाहिले की राहू अंतर्धान पावतो अशी त्यांची श्रद्धा होती. राहू गेला म्हणजे विघ्न निवारण झाले. अर्थातच हा राहू कोणी पाहिलेला नाही, पण तो रंगस्थळी असल्याची मंजम्मा यांची श्रद्धा होती. एकोणीसशे नव्वद पासून मंजम्मा यांनी कन्नड आणि संस्कृत विभाग यांच्या विद्यमाने आपले कार्यक्रम सुरू ठेवले. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये रवींद्र कलाक्षेत्रम येथे मंजम्मा यांचा भव्य कार्यक्रम झाला. डोक्यावर घागर घेत, अंगाची कमान करत, तोंडाने पैसे उचलत नाचणाऱ्या मंजम्मा यांचा कार्यक्रम पाहून प्रख्यात कन्नड सिने अभिनेत्री चिंदोडी लीला यांनी त्यांची खूप प्रशंसा केली. त्यावेळी मानधन म्हणून मिळालेली पाचशे रुपयांची नोट मंजम्मा यांनी आयुष्यात पहिल्यांदाच पाहिली होती. जसजसे दिवस सरत चालले तसतसे कर्नाटकातील जोगती परिवारात मंजम्मा या वरिष्ठ जोगती म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. समाजात सांस्कृतिक क्षेत्रात मान्यता प्राप्त झाल्याने मंजम्मांचे दिवस अधिक सुखी आणि समाधानात जाऊ लागले. दोन हजार सतरामध्ये कर्नाटक राज्य सरकारतर्फे आयोजित जनपद जत्रे या कार्यक्रमात लोककलावंतांची उपेक्षा करून त्यांना दुय्यम दर्जाची वागणूक दिली गेली. अभिजात कला, शास्त्रीय कला सादर करणाऱ्या कलावंतांना पंचतारांकित सोयीसुविधा आणि लोककलावंतांची अवस्था वेध धर्मशाळेत करण्यात आली. महिला लोककलावंतांना कपडे बदलण्यासाठी स्वतंत्र खोलीसुद्धा नव्हती.
या विरोधात मंजम्मा यांनी आवाज उठवला. याच काळात त्या लोककलावंतांचे सामाजिक योगदान याबाबत व्याख्यान देऊ लागल्या. लोककलावंतांमधली त्यांची वाढती लोकप्रियता पाहून कर्नाटक दूरदर्शनने त्यांचे विशेष कार्यक्रम प्रसारित करायला सुरुवात केली. जोगती परंपरेतील पारंपरिक नृत्याला अभिनव पद्धतीची जोड देण्याचे काम मंजम्मा यांनी केले. डोक्यावर कळशी घेऊन नाचण्याचे त्यांचे कौशल्य लोकांना आवडू लागले. कन्नड सांस्कृतिक विभागाच्या गुरुशिष्य परंपरा या योजनेखाली मंजम्मा तरुणांना लोकनृत्याचे शिक्षण देऊ लागल्या. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कन्नड कवी कर्वेप्यू यांच्यातील एका चित्रपटात मंजम्मा यांनी कामही केले. मुडाबिद्दिरे येथेही मंजम्मा यांना कार्यक्रम करण्यासाठी पाचारण करण्यात आले. जनपद जत्रे येथेही त्यांना सादरीकरणाची संधी मिळाली. चेतन नाईलडी यांच्या निर्णया आणि विशाल राज यांनी दिग्दर्शित केलेल्या दंतपुराणा या चित्रपटात देखील त्यांनी काम केले. मंजम्मा केवळ नृत्य गाणे करून थांबल्या नाहीत, तर त्या रंगभूमीवर नाटकामधूनही काम करू लागल्या. भस्मासूर, कीचक, तारकासूर इत्यादी त्यांच्या रंगभूमीवरील भूमिका अतिशय लोकप्रिय ठरल्या. एकीकडे लोकसांस्कृतिक कार्यक्रम आणि सिनेमा करत असताना मंजम्मांना कधी आपल्या सामाजिक कामांचा विसर पडला नाही. त्यामुळेच एड्स निर्मूलन निर्मूलन शैक्षणिक जागृती, स्त्री भ्रूणहत्या यांसारखे सामाजिक संदेश देणारे कार्यक्रम त्यांनी केले. दरम्यानच्या काळात मंजम्मा यांना लोककलेतील सेवेसाठी राज्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मंजम्मा यांना राज्य पुरस्काराबरोबरच यक्षगान अकादमीचा पुरस्कारही मिळाला. त्यातील अर्धी रक्कम म्हणजे पन्नास हजार रुपये मंजम्मांनी आपल्या सहकलावंतांना दिली. कर्नाटक सांस्कृतिक विश्वात मंजम्मांनी आपल्या कार्यकर्तृत्वाने स्वतंत्र अशी ओळख निर्माण केली. जोगती समाजाच्या उत्कर्षासाठी त्या सातत्याने झटत होत्या. एका बाजूला सिद्धहस्त कलावंत आणि दुसऱ्या बाजूला सामाजिक भान असलेल्या सामाजिक कार्यकर्त्या अशा दोन्ही स्तरांवर त्यांचे कार्य सुरू होते. मंजम्मा आता अभिमानाचे प्रतीक झाले आहेत. या कर्तबगारीमुळेच दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना कित्तूरची राणी चन्नम्मा यांच्या नावाने असलेला पुरस्कार प्राप्त झाला. सर्वोदय तसेच दूरचित्रवाणी वाहिन्यांच्या अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले. मंजम्मांच्या आयुष्यातील सर्वात मोलाचा आणि अभिमानाचा क्षण म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये कर्नाटक जनपद अकादमीवर अध्यक्ष म्हणून त्यांची झालेली निवड. अद्यापही त्या जनपद अकादमीच्या अध्यक्ष आहेत. त्या अकादमीच्या पहिल्या ट्रान्सजेंडर अध्यक्ष आहेत. दोन हजार एकवीस साली त्यांना राष्ट्रपती भवनात राष्ट्रपतींच्या हस्ते पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
मंजम्मांच्या घरातील वातावरण अतिशय भारलेले वाटते. कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी आपल्या भावांचा संसार अतिशय नेटकेपणाने सांभाळला आहे, तर दुसरीकडे सामाजिक उत्तरदायित्व सांभाळणाऱ्या कार्यकर्ता म्हणून त्यांनी आपली स्वतंत्र ओळख निर्माण केलेली आहे. मंजम्मा यांना भेटल्यावर दुःखावर मात करत दुर्दम्य इच्छाशक्तीच्या साहाय्याने यश कसे संपादन करता येते याचा वस्तुपाठच मिळतो. अठरा विश्वे दारिद्र्य, उपेक्षा, लैंगिक शोषण, आर्थिक ओढाताण, समाजातून वाट्याला आलेली अवहेलना हे सर्व सहन करून आजही मंजम्मा यांच्या हातात माता रेणुकेची एक परडी आहे. आलेल्या प्रत्येक व्यक्तीला त्या हळद कुंकवाचे मळवट भरतात आणि मुक्त कंठाने आशीर्वाद देतात. धन्यवाद.